आंबेगाव तालुक्यातील पेठ गावात घडलेल्या गटागटातील हाणामारीवरून मंचर पोलीस स्टेशनमध्ये परस्पर विरोधी तक्रार दाखल झाली असून या प्रकरणी दोन्ही गटावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आदित्य उर्फ गुल्या बबन नवले व अजय ज्ञानेश्वर तोडकर यांनी परस्पर विरोधात तक्रार दाखल केली आहे. मंचर पोलीस स्टेशन यांच्याकडे दाखल फिर्यादीनुसार आदित्य उर्फ गुल्या बबन नवले यांनी भारतीय न्याय संहिता कायदा 2023चे कलम 109, 118(1), 118(2), 326F, 333, 189(4) व इतर कलमा अंतर्गत 14 ते 24 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंचर पोलीस स्टेशनमध्ये दाखल आदित्य उर्फ गुल्या बबन नवले याच्या फिर्यादीनुसार दिनांक 23 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास मौजे पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे गावचे हद्दीत स्मशानभूमीजवळ रोडवर टोळक्याने यांनी हातात लोखंडी कोयता, लोखंडी रॉड, लाकडी काठी यासारखी हत्यारे हातात घेऊन बेकायदा गर्दी जमाव जमवून कोणत्या तरी अज्ञात कारणावरून मला व स्वप्नील बागलला जीवे मारण्याच्या उद्देशाने लोखंडी कोयता, लोखंडी रॉड, लाकडी काठ्यांनी मारहाण करून गंभीर दुखापत केली आहे. तसेच स्वप्नील बागल याचे कारची फोडून नुकसान केले आहे. म्हणून माझी वरील सर्वांचे विरुद्ध कायदेशीर फिर्याद आहे. तर अजय ज्ञानेश्वर तोडकर यांनी भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 109, 118(1), 118(2), 326(1), 333, 189(2) व इतर कलमा अंतर्गत गुन्हा दाखल केला असून अजय ज्ञानेश्वर तोडकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 23 सप्टेंबर रोजी रात्री 11:30 वाजेचे सुमारास मौजे पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे गावचे हद्दीत 15 ते 20 इसम यांनी बेकायदा गर्दी जमाव जमवून हातात लोखंडी रॉड, हॉकी स्टिक, लाकडी दांडके व लोखंडी टॉमी असे हत्यारे घेऊन फिर्यादीचा भाऊ तुषार याचे रुद्रांश प्रतिष्ठान पेठ येथील ऑफिसमध्ये जाऊन तेथील वस्तूची तोडफोड करून वस्तू जाळून टाकून नुकसान केले. तसेच माझे राहते घरी येऊन घरासमोरील वाहनांची तोडफोड करून आमचे राहते घरात घुसून माझे घरातील संसार उपयोगी वस्तूंची तोडफोड करून नुकसान केले व मला शिवीगाळ दमदाटी करीत त्यांच्या हातातील लोखंडी रॉडने तसेच लाकडी दांडके व हॉकी स्टिकने मला जीवे मारण्याच्या उद्देशाने माझे डोक्यात, डावे गालावर, डाव्या हातावर, डाव्या पायावर, पाठीत मारहाण करून फिर्यादीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे.
तसेच त्यांच्या जवळील हत्याराने गंभीररित्या जखमी केले. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गटांनी एकमेकांवर मंचर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले आहेत. आंबेगाव तालुक्यात दिवसेंदिवस गँगवॉर वाढत असून यापूर्वी देखील खून व मारामारीच्या घटना घडल्या आहेत. या सर्वांचा धडा घेऊन पोलीस प्रशासनाने कारवाई करणे गरजेचे आहे. अन्यथा तालुक्यांमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.